चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
पाणी कसं आहे पाणी?
पाणी मित्रांनो असं आहे ना, तुम्ही म्हणा एक नंबरचा केरोसिनच म्हणजे रॉकेल, इंग्लिशमध्ये त्याला केरोसिन म्हटलं जातं, म्हणजे तोच रॉकेलसारखा पाणी मित्रांनो. तुम्ही कधी बघितलं नसाल सुद्धा. आणि असं मित्रांनो शुद्ध पाणी आहे ना, पिऊन सुद्धा बघलात तरी काय मित्रांनो होणार आहे तुम्हाला. चला आम्ही दाखवतो पाणी तुम्हाला.
आई.
हो सचिन, सचिन काय विषय आहे?
याचा लग्नाचा विषय आहे.
कोणचा?
रितेश भाईचा.
का काय झालाय काय?
हे बघ काय.
मित्रांनो ती डोंगर आहे ना, ते आपल्याला पूर्ण चढायचे आहे. जाम मोठी डोंगर आहे मित्रांनो. जमलोच मित्रांनो, सगळ्यांच्या गाड्या रिझर्व लागल्यात. आता चिन्मयला विचारूया, चिन्मय किती जेवलाय तो?
सहा रोट्या, थोडा भात.
हा, थोडा भात म्हणजे किती?
एवढा.
आणि सागर
3 रोट्या आणि 2 माणसाचा भात जेवलेलो आहे अख्खा.
अंड्या किती जेवलास तू? एवढा म्हणजे किती एवढा? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. आजचा मित्रांनो प्लॅन केला आम्ही गावातल्या आमच्या डोंगरीवर जायचा. तर आपली गँग पूर्ण सोबत आहे. आजची गँगची जाम सोबत आहे मित्रांनो. आपल्या रविवारचा दिवस आहे, सगळ्यांना सुट्ट्या पण आहेत. चला तर मग आपण डोंगरावर जाऊया. खायला पण चिकन घेतला आणि भात पण घेतलेला आहे. सोबत आहे खूप. तुम्हाला गँग दाखवतो आता मित्रांनो मी. ही बघा गँग, हे बघा अनिकेताई, हे बघा गँग. अजून अर्धी गँग इकडे गेलेली आहे पुढे, तुम्हाला दाखवतोय. आणि नवीन कुणाल, नवीन आपल्या ब्लॉगमध्ये आलाय कुणाल पाटील. आणि बालू, बालू होता आपल्या इथं. तुम्हाला खूप मजा येणार आहे मित्रांनो. आपल्या गँग खूप सोबत आहे आता, तर तुम्हाला खूप मजा येणार आहे. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग आपण जाऊया पुढं पुढं. हे बघा चाललेत गँग. आणि आता डोंगरावर चढायची सुरुवात केली ना आपण, तरी आपण कॅमेरा चालू करूया. त्यासाठी मित्रांनो रस्ता पहा तुम्ही, हे बघा. आणि आपली गँग सोबत आहे. ही बघा पुढं गँग बघा सोबत किती आहे. अजून गँग यायची आहे. आणि हे बघा रस्ता बघा तुम्ही.
आणि आव्यादा सोबत आहे. आव्यादा ये. आव्यादा, काय बोलशील? आज ब्लॉग आहे, डोंगरावर चाललोच आपण.
सर्व मस्त वाटतंय एकदम. गावातले पोरं एकदम खूप छान, सर्वजण चालले जेवण बिवण बनवून मस्तपैकी एन्जॉय करू.
जेवणाला काय घेतलाय?
जेवणासाठी चिकन.
आणि
चिकन चाकणा पण आहे.
चाकणा.
दारू नाही पित कोण, ते बरं आहे.
आज आम्ही लोकांच्या काकरा चोरायला चाललो, लाईक करा.
पोरं बघा आपले सोबत काय चोर पण आहेत अर्धे. <laughs> आणि Jolly boys group आहे आपला.
जॉली बॉईज ग्रुप पण आहे. Jolly boys group.
यावर्षी आमची हंडी नाही जॉली बॉईजची, पुढच्या वर्षी आपण ब्लॉग बनवायचा प्रयत्न करू. आता जाऊया मित्रांनो. मागचा ब्लॉग मित्रांनो आपण कासमालचा बनवलेला, त्या कासमालच्या ब्लॉगच्या एंडला सांगितलेला आपण भात शेतीची व्हिडिओ येणार आहे. तर आपली ज्यावेळेस माझा मोबाईल स्टोरेज फुल झालेला त्याच्याने माझं त्या व्हिडिओ पण डिलीट झाले त्या, त्याच्याने आपल्याला काही आला नाही ब्लॉग. आमच्या गावातल्यांचीच भाजी बघा तुम्ही, ही बघा जाम भाज्या आहेत मित्रांनो. मित्रांनो ती डोंगर आहे ना, ते आपल्याला पूर्ण चढायची आहे, जाम मोठी डोंगर आहे मित्रांनो. जरा वरती आल्यानंतर नजारा पहा मित्रांनो, हे बघा आपले गँग सोबत बघा किती आहे. आणि वांगी आहे आणि अर्धे आपले मित्र बघा तिकडे गेलेत, हे बघा तिकडे गेलेत ते अर्धे मित्र आपले, अर्धे मित्र आहेत आपल्यासोबत. एवढ्या वरती आपल्याला चढायचं आहे आपल्याला. हे आपले मित्र, नजारा पहा मित्रांनो तुम्ही. आपले मित्र अर्धे चढायची सुरुवात केलंय. हे बघा अंडे आहे, छोटा आहे. हे कोण आहे आपल्याला माहिती नाही, कोण आहे तो? अमोल आहे, अमोल. डोंगरावर चढायची सुरुवात केली ते. वाट काय मित्रांनो माहिती नाही आम्हाला, आता वाट शोधतोय, रस्ता आहे त्या वाटेने चाललो. आणि जंगल बघा,
जमीन पर मौजूद पेड़ और झाड़ियां ज्यादा घने होते जा रही हैं और उनके बीच से गुजरना मुश्किल हो रहा है। ये झाड़ियां बहुत घनी हैं और अब ये दूसरी।
एवढे बांबू बघ कसला आहेत. वाट माहिती आहे का नाही?
जिथं रस्ता संपेल तिथं रिटर्न यावं.
बंटीदा आवाज काय, आवाज काय? दादूदा बघा कसं वरटतंय.
नाव पण घेत काय
100%. प्रशांत दादा खूप दमलाय.
मी दमलेलो नाही आहे.
काय दमलेला नाही? चढता येईल काय तुला?
बुटा माझे आहेत ना इंडियाचे,
कशी इकडे इकडे बघ, 500 मध्ये
500 मधली बुटा, भिंतीवर सुद्धा चढू शकता.
जमलोत मित्रांनो, सगळ्यांच्या गाड्या रिझर्व लागल्यात आता.
फक्त माझी नाही,
दादूदाची नाही काय?
चढू शकतोय,
चढू शकताय, गॅरंटी देतोय तो.
ये तूफान वाला इलाका है। जिन जगहों में दुनिया के सबसे अजीब मौसम होते हैं, ये उनमें से एक है। यहाँ टोर्नेडोज, थंडरस्टॉर्म्स और कटरीना जैसे हरिकेन आते हैं।
वरून बघा नजारा पहा मित्रांनो. पार्टनर दमलेत दादूदा, पार्टनर दमलेत, खूप दमलेत ते, पंपातले आहेत ते. तर चढतोय वरतीच, खूप वारा पण आहे मित्रांनो. आणि आता डोंगरावर पोचलो ना मित्रांनो, कधी आपण जो खायला नाश्ता आणलाय तो आपण खाणार आहोत. चला तर मग आपण आता अर्धे मित्र गेलेले आहेत, आम्ही अजून आता पोचलेलो नाही. काही खायची पण सुरुवात केली असेल, त्यांचा काय भरोसा नाही. आणि ते हे बघा पोचून थांबलेले आहेत आपल्यावर. अजून आम्ही चढतोय, आलेलो आहोत, खूप दमलोय. पहिला आवेदा बसलाय, सागर पण बसलाय, सर्वजण बसलेले आहेत.
तर आपला गाव बघू शकता मित्रांनो.
आणि आपण सागरशी संपर्क साधूया आता.
मित्रांनो, आपला गाव
सागर काय बोलशील?
काय नाही बोलत, लय मजा येते इकडं बाबा. तीनदा आलोय, एक नंबर मजा आहे. सर्व दिसतंय, पेन दिसतंय आपला तिकडचा सर्व खाडी एरिया सगळा दिसतंय, दादर, कलवा, जोहे सर्व
खूप उंचावर आलाय मित्रांनो. पेन पण दिसते तुम्हाला, दाखवतोय बघा, झूम करून दाखवतोय तुम्हाला.
खूप उंच आलाय सगळा पेन.
हे बघा
कांजी बघूया, कांजी दाखवते.
चिकन आणलंय तो बघूया आपण आता. डबा खोलून दाखव. हे बघा,
कसला आहे बघा, हा बघा पीस बघा, एक नंबर.
बघा
आज अजून दाखवतो थांबा तुम्हाला. आणि हा आपला चिकन लेग पीस वाल्याची आलेला राईस बघू शकता, एवढा राईस आहे.
राईस का? हे बघा राईस आणि कुरकुरे.
आणि हा बघा
कुरकुरे.
आणि आता अमोलने एवढा टोप आणला अख्खा अमोलीचा परत.
अमोल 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 असतोय तरी संपर्क साधूया, संपर्क साधूया सगळ्यांशी. काय वाटते सगळ्यांना एवढे वरती डोंगर चढली नंतर? पहिला बालू, बालू ये. बालू, काय वाटते तुला?
मस्त एक नंबर वाटते, वारा बिरा खूप आहे इधर.
आणि किती वेळा आलेला आहेस इथं?
मी यावर्षी तर पहिल्यांदाच आलोय.
पहिल्यांदाच आलास का? आणि आपण दुसऱ्याशी आता करणशी संपर्क साधूया. करण, करण इकडे ये, करण. करण, कसा वाटतं इथं आल्यानंतर तुम्हाला?
काय नाही, एकदम असं.
प्रशांत खूप दमलाय. ए प्रशांत, काय बोलशील? खूप दमलाय प्रशांत, इकडे बघ ना.
एवढाच वाटते की मी बिना बसता कुठं बिंदा चढलोय वरती.
ना बसता पण तिथं बसलेला. हे बघा,
यो पण घाबलाय, हे बघ, यो कंपाऊंड सगळं झोपलंय.
खूप दमले सगळेजण. जरा विश्रांती घेतो आणि नंतर परत काय आता नाश्ता आणलेला आहे आपण, तो खायची सुरुवात करणार आहोत. मित्राचा एका फोन आलाय, त्याची मजा घेतो आपण. दादा, काय बोलशील?
काय
एवढ्या वरती आलोय आपण आता, किती वर्ष येते
तो सिस्टम बनवते सध्या.
बरेच वर्ष झाले मला, 28 वर्ष झाले.
इथं?
मी 28 वर्ष पण आमच्या इथं
इथं शेती होती काय? हे बघा, इथं शेती होती.
त्या मंदिर
आणि एवढ्या वरती आलाय, कसं वाटते
भरपूर माझं मस्तपैकी आनंद वाटते. एवढी गावातले सगळे एके गावातले सोडून एके विभागातली पोरं आहेत सगळे.
हे बघा,
माझी बरोबर सोबत आलेले आहे तुमच्या पाठी.
ही बघा म्हणली म्हणजे गाणं
जरा इस जगह को तो देखिए, वाकई ये नजारा बहुत खूबसूरत है। लेकिन साथ ही ये इलाका,
व्हिडिओ चालू आहेत आपल्या. सागर आणि चिन्मयची व्हिडिओ आहे, मेन किंगची व्हिडिओ आहे. काय सांगते बघा कसं. हां, कॅमेरामॅन छोटा आहे. हां, काय त्यांचा अजून नियोजन नाही नीट, नियोजन मित्रांनो नीट नाही. अरे बघा बघा कॅमेरामॅन बघा, आता झालाय नियोजन. बघा आता 5 मिनिटं झाली, व्हिडिओ कशी बनवायची तोच नाही अजून माहिती.
आई हवा तिकडं.
ओ सचिन, सचिन काय विषय आहे?
याला लग्नाचा विषय आहे तेच बाईचा.
कोणचा? का काय झालाय काय?
हे बघ काय.
हाँ, जैसा कि आप देख सकते हैं पिछले करीब 4 घंटों से बारिश हो रही है और बिजली चमक रही है, बादल गरज रहे हैं।
डोंगरावर आलोय मित्रांनो, खूप पाऊस पडायला लागलाय आणि छत्री तुटलेली आहे बालूची. बालू बालू छत्री तुटली काय?
अशी दाखव.
कशी काय दाखव छत्री. आया आया 500 रुपये फुकट बालू.
आता काय बोलणार डोंगरावर?
आणि अमोल या केलाय काय ते बोलतात,
त्याच्या किस्ती आणि रोनाल्डो आलाय.
नाही नाही दुसराच काहीतरी बोललाय.
मोसी आलाय याच्या अंगात, मोसी अमोलच्या अंगात.
मोसी काय? आणि बालू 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 अमोल गावात काय बोलला जातोय?
काय प्यार भाई प्यार, एकच वादा प्यार.
खूप पाऊस आलाय, पाऊस आलाय. आणि
छत्री वागू शकता.
छत्री बघा. अंड्या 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 इकडे बघ ना, वॉटरप्रूफ आहे काय मोबाईल?
अरे छाता बघ आमचा, ब्रँड is ब्रँड.
आणि व्हिडिओ बघा झालाय मित्रांनो, चुत्यासारखे बनवतात व्हिडिओ. कॅमेरामॅन पण खतरनाक आहे. नक्की चाललाय काय त्यांचा
छात्रा
मला माहिती चाललाय काय
धारा बिरा बघ, धारा बिरा बसतान.
चाललाय काही समजत नाही.
ब्रँड तो ब्रँड रे
पाऊस आले मित्रांनो, जरा हे बघा माझा भाऊ बघा.
छत्री
ए छत्री बघ.
मित्रांनो आपल्या सागर मेन भेटला नाही, खूप व्हिडिओ बनवत होता म्हणून का आपल्याला भेटला नाही. आता सागर काय बोलशील, एवढे वरती आलोय आपण, चिकन घेतलाय.
काय नाही, आम्ही मित्रांनो तीनदा आलोय आणि आता चिकन घेऊन आता जेवायचं आपल्याला.
मी पहिल्यांदा आलोय मित्रांनो.
आपल्याला कुरकुऱ्या पण नाही खावायला भेटल्या.
कुरकुरे पण नाही खायला भेटलेत आपल्याला.
आता आणलं तो बघा जेवण आणलंय.
आणि तुम्ही बघत आहात
नाश्ता आणलाय मित्रांनो खायला, ते आपण आता खाऊया. या चिकन आणलाय आणि अंड्याकडे भात आहे. अंड्या
हे पत्रावळी टाक पहिले.
सचिन.
आणि आता सगळ्यांना प्रत्येकाला किती किती येते चिकन.
तर मित्रांनो बघू शकता अथर्व जेवता, त्याला भात नाही खपत, याने भाकऱ्या खात आहे.
इथं मरशील.
आणि हे बघा छोटा पण जेवतोय अथर्व आणि अनिकेतचा जेवण झालाय. कोणचा बघू शकता.
घास बसलाय त्याचा, ये लवकर घे लवकर. क्या बोलो?
चिन्ह काय बोलणार काल? ए जेवण कसं आलाय?
एक नंबर बनवलंय कोणी?
Atharv vlogss.
त्याला येते झाटा बनवता.
ए काय? आणि आव्यांना बघू शकता स्प्राईट
बाई या बाईला घे, बाईला घे,
प्रशांताचा. इकडे बघा कोण आहे पहिला, इकडे बघा
या बाईला.
फुल खात आपण ध्रुव चायनीज.
अशी अशी गाण
तर बघा बंटी पटेल. बाकीचे पोरं आपल्या आलीच नाही, कारण की त्यांना उपास आहे म्हणून आली नाही.
तो बोललो तू उपास सोडला
सचिन.
मित्रांनो, जेवून बिवून झालाय आपला. आता बघूया काय रे, कसा जेवण वाजतंय.
भारी होता.
भारी होता का? आणि हात धुवाची टेक्निक बघा.
झाला.
ही बघा हात धुवाची.
तिथं जा.
सागर, हात दाखव.
ती गाडीला कसं घुसतोस?
जेवून बिवून झालाय, आता जरा बसतो आणि परत आता घरी जायचा प्लॅन करतो. आणि आता जी घाण पडलंय ते आम्ही उचलतोय. घाण ही बघा. आणि सागर स्वतः एवढा खाऊन तरी घाण उचलतोय.
सगळं घाण उचलायच्या.
स्वच्छ भारत अभियान. सागर, तुला जेवण आवडलं काय?
एक नंबर जेवण झालेला. भात जरा आलाय, तो आता बघू काय करतात ते टाकायला.
आणि चिन्मयला विचारूया, चिन्मय किती जेवलाय तो.
सहा रोट्या.
सहा रोट्या.
हा.
थोडा भात.
थोडा भात म्हणजे किती? आणि सागर?
तीन रोट्या आणि दोन माणसाचा भात जेवलेलो आहे अक्का.
करण?
काय नाही, आपण बाबा नॉर्मल जेवणारे माणसं. आपल्या शरीरावर तरी दिसतच असेल.
बालू?
आम्ही कमीच करतो. ते बकासूर आहेत, बकासूर.
आपण आता अंड्याकडे जाऊया. अंड्याची शरीरयष्टी तुम्ही पाहून बघू शकता किती जेवला असेल. अंड्या, अंड्या, किती जेवलास तू? एवढा म्हणजे किती एवढा? तर मस्ती का चालू आहे इकडे? काय चालू आहे?
हे काय कृत्य करतात? वाढ दिसते जास्त ना.
गँग अजून जाम गँग आहे आपल्यासोबत. रविवारचा दिवस होता, तर सगळ्यांनी प्लॅन करून आलेली होती. मित्रांनो, आता चाललोत आम्ही घरी. आता पाहू शकता तुम्ही, आता येणार आहेत आपण माझ्या पाठीमागं सगळी जण. ए बघा, गँग बघा किती आहे. पहिला अंडे आहे.
ए सागर, पावाला जायचा नाही.
थांब थांब रे बाबा, हलल व्हिडिओ.
अल्वेश, अरे बेकरी देख सकते हो.
बेकरी. हमारे गाव का ओपनर बॅट्समन.
दोन बॉलात आउट होता, बघू शकता तुम्ही. चला, बस झालं. रॉकेल माहिती आहे ना, कसा आकाशी कलरचा असतो, तसा पाणी दाखवतो आणि त्याच्यात पोहून दाखवतो तुम्हाला. चला, आमच्या
चला मित्रांनो, या.
आणि तर मित्रांनो, जाऊया, ते बोलले तिथं आपण जाऊया लोकेशनवर. त्या डोंगरावरशी तर आपण खाली उतारलोय. हा बघा डोंगर, आणि डोंगरावरशी खाली उतारलोय.
चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाणी मित्रांनो असं आहे ना, तुम्ही म्हणाल एक नंबरचा केरोसिनच म्हणजे रॉकेल, इंग्लिशमध्ये त्याला केरोसिन म्हटलं जातं, म्हणजे तोच रॉकेलसारखा पाणी मित्रांनो. तुम्ही कधी बघितलं नसाल सुद्धा. आणि असं मित्रांनो शुद्ध पाणी आहे ना, पिऊन सुद्धा बघलात तरी काय मित्रांनो होणार आहे तुम्हाला. चला, आम्ही दाखवतो पाणी.
सर्वांचा खाना पुरवणार आहे बाय आहे ती. फायनली मित्रांनो, आपण आलेलो आहोत त्या खड्ड्यावर. रॉकेलचं पाणी आहे जिथं होता तिथं आलेलो आहोत. तर जाऊया. तुम्ही पाहू शकता, थांबा दाखवतो तुम्हाला. आणि हे बघा, निला निला नुसतं आहे पाणी. आणि हे बघा पाहुण्याची शर्यत. निला निला नुसतं पाणी आहे मित्रांनो. आणि प्युअर काच पाणी आहे, प्युअर काच पाणी. तिघ जण उतारलेत. सागर, कसा वाटतंय?
एक नंबर.
ए रितू, रितू, ए रितू, कसा वाटतंय?
मस्त वाटतंय मित्रांनो.
आलाय पाहून मित्रांनो, कसा वाटतंय सागर?
एक नंबर.
तुम्ही पाहिला नसेल मित्रांनो कधी, रॉकेलचा पाणी होता.
पाहायला असेल म्हणजे पावला नसेल कधी.
असं ना, नाही, पावला नसेल ते. इंद्र, इंद्र बघा, इंद्र बघा.
कडक पावलं, मजा वाटते का? कडक ना. मजा.
आणि माझा भाऊ आहे.
तो आलाय, ते पोहते बघा अजून जरी.
अजूनपर्यंत पावतोय. ए ये चल, ये चल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ एंड करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.